Maharashtra judo association संलग्नित the Latur judo असोसिएशनद्वारा आयोजित 52वी सब ज्युनियर राज्यस्तरीय ज्युडो स्पर्धा तसेच राष्ट्रीय निवड स्पर्धा या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलेल्या या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण वेगवेगळ्या जिल्ह्यातील संघांनी आपला सहभाग नोंदविला होता. दरम्यान या स्पर्धेमध्ये अनेक अटीतटीचे सामने निर्माण झाले. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर एक चुरसी बघायला मिळाली. दरम्यान या स्पर्धा गिरवलकर मंगल कार्यालयात घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धांचं उद्घाटन विक्रांतजी गोजमगुंडे यांच्या हस्ते झालं होतं. या कार्यक्रमाचा समारोप दीपक सूळ तसेच प्रसिद्ध उद्योजक सिद्धेश्वर बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आला. प्रसिद्ध उद्योजक सिद्धेश्वर बिराजदार यांनी आपल्या भाषणात असंच आरोग्य जर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपलं ठेवलं तर येत्या काळामध्ये ते देशासाठी चांगलं कार्य करतील, एव्हाना देशाच्या उद्धारासाठी त्यांचं आरोग्य फार उपयोगी ठरेल असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
धाव देतो ते म्हणजे उद्योजक आदरणीय श्री बिराजदार सर यांना विनंती करतो, सिद्धेश्वर बिराजदारांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द आमच्या सर्व समूहांना द्याव्यात, शुभेच्छा द्याव्यात.
नमस्कार. आजच्या या स्पर्धेचे आयोजक देशमुख सर, वाघमारे सर, आमचे मित्र दीपक सूळ नगरसेवक, माजी महापौर आणि सर्व मंडळी आणि पंच. हा जो स्पर्धा आहे यामध्ये जे विद्यार्थी घडतात, असं नाही की तुम्ही मेहनत मेहनत तर भरपूर करा, यश येईल नाही येईल, पण आपलं फिजिकल फिटनेस कायम राहणार आहे आणि ते महत्वाचं आहे. म्हणजे असं नाही, आता मी माझं 55 वय असताना मी क्रिकेट खेळतो, सर बरोबर क्रिकेट खेळतो, आज देखील बॉलिंग करतो, राऊंड मारतो, फिल्डिंग करतो. म्हणजे जो माणूस खेळात आहे, जो माणूस गेम मध्ये आहे, त्याचं शरीर आणि मन कायमस्वरूपी तरुण असतं. आणि माझी अशी अपेक्षा आहे की या स्पर्धेमध्ये जर कुणाचं निवड झाली न झाली तर निराश होई नका. पहिला सुख निरोगी काया. तुमचा गेम आहे, तुमचं फिटनेस आहे, तर सर्वात सुखी तुम्ही आहात. यामुळे मी म्हणतो की बाबा हे जे छोटे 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 मुलं आहेत, हे आज जी ह्यांनी घडत आहेत, हे पुढे चलून असंच ह्यांचं फिटनेस राहावं, असंच ह्यांनी पुढे जावं आणि military, paramilitary, air force, police यामध्ये तुम्ही जे सहभाग होचाल ते तुमचं फिटनेस आमच्या आणि आमच्या देशाच्या कामाला येईल.
याच याच्यावर मी सर्वांना शुभेच्छा देतो. जे आयोजक आहेत, आमचे वाघमारे सर आहेत, देशमुख सर आहेत, आमचे दीपक सोळ मित्र, हे गिरवलकर मंगल कार्यालयाचे डायरेक्टर योगेश गिरवलकर माझा मित्र आहे. हे आम्ही तेवढं जेवढं सढळ हातानं जितकं होईल तितकं सहकार्य सढळ भावनेनं करून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दरम्यान या कार्यक्रमानंतर विजेत्यांना मोठ्या प्रमाणावर बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमासाठी देशमुख सर, वाघमारे सर आणि त्यांच्या टीमनी मोठ्या प्रमाणावर मेहनत घेतली होती हे मात्र नक्की. DTV महाराष्ट्रासाठी प्राध्यापक विशाल लामतुरे, लातूर.